गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
वारसदार नोंदीसाठी महिलेने 2000 रुपयांची लाच मागितली. त्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली गेली. तपासणीत बिगारी सेवक म्हणून नियुक्ती असताना त्या पदवीधर असल्याने त्यांना लिपिकाचे नाव दिल्याचे दिसून आले. छाया जातेगावकर असे या महिलेचे नाव आहे. त्या सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयातील कर आकारणी विभागात कार्यरत आहेत. याबाबत एका 46 वर्षाच्या नागरिकाने तक्रार दिली होती. तक्रारदार यांचे वडिलांचे 7 जुलै 2012 मध्ये निधन झाले. त्यांचे राहते घराच्या मालमत्तेवर कर संकलन विभाग येथे वारसदार नोंदणी करण्यासाठी ते छाया जातेगावकर यांना भेटले. जातेगावकर हे बिगारी सेवक म्हणून त्या नोकरी करत असल्या तरी त्यांचे शिक्षण BCom आहे. त्यामुळे त्यांना कार्यालयात लिपिकाचे काम दिले आहे. त्यांच्या हाताखाली 2 कंत्राटी नोकर आहेत. त्यांनी तक्रारदाराकडे 2000 रुपयाची लाच मागितली. 24 जानेवारी रोजी ही तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला मिळाली. त्यानंतर 27 जानेवारी रोजी त्याची पडताळणी केली गेली. त्यात तडजोडीअंती शासकीय फी व्यतिरिक्त 1000 रुपयांची लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सापळा कारवाई झाली नाही, परंतु लाच मागितल्याचे निष्पन्न झाल्याने या महिलेवर सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक विजय पवार तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.